Muramba या माझ्या YouTube चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते शाही तुकडा. नावच शाही आहे त्यामुळे आपला पदार्थही अगदी शाहीच होणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत, शाही तुकडा हा व्हिडिओ मी करते तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कसा काय हा पदार्थ शाही होणार आहे. आणि या शाही तुकड्याला काय काय लागणार आहे, कसं करायचं आहे ते आपण प्रथम बघूया. हे बघा, मी स्लाइस ब्रेड घेतला आहे. मोठा ब्रेड असतो ना स्लाइस ब्रेड, तो घेतला आहे. इथे मी 8 स्लाइस घेतलेत, म्हणजे 4चा एक लेअर आणि 4चा त्याच्यावरती एक लेअर. आणि हे जे वेगळे दिसत आहेत ट्रायंगल टाईप, हे वेगळ्या प्रकारे करणार आहे. आणि हे जे मी शाही तुकडा करणार आहे हे थोडंसं पुडिंग टाईप करणार आहे मी, म्हणजे हा शाही तुकडा वेगळा करणार आहे आणि हे एक पुडिंग टाईप करणार आहे. त्याला लागणार आहे मुख्य म्हणजे सँडविच ब्रेड, हे 8 तुकडे घेतले. नंतर लागणार आहे आपल्याला मिल्क पावडर, हे पाव मेजरिंग कप घेतलेला आहे. आणि कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, हे 1/4 मेजरिंग कप घेतलेलं आहे. नंतर लागणार आहे हे 150 ग्रॅम साखर आहे, ही आपल्याला दुधामध्ये लागणार आहे. आणखी याला काजू लागणार आहे, काजूचे पिस्ते आणि काजूचे काप लागणार आहे. हे दूध लागणार आहे. हे दोन्ही कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर हे मिक्स करायला थंड दूध लागणार आहे. नंतर वेलची पावडर लागणार आहे, ही साखर लागणार आहे, पाकासाठी लागणार आहे. ही हाफ मेजरिंग कप साखरेचा पाक करणार आहे पाणी घालून तो आहे. आणि दुधामध्ये आपल्याला घालायला लागणार आहे केशर. असे सगळे पदार्थ. आणि मुख्य आता त्यातला इन्ग्रेडियंट आहे हे दूध, साईसकट एकदा तापवलेलं 1.5 लिटर दूध आहे. हे मी एकीकडे उकळायला ठेवणार आहे. हाफ हो म्हणजे हे अर्धं होईस्तर उकळायचं आहे. मग कसं करायचं आहे, काय करायचं आहे नंतर सांगते. पहिल्यांदी हा मी हाफ मेजरिंग कप जे शुगर घेतली आहे त्याच्यामध्ये हाफ मेजरिंग कप मी पाणी टाकून आधी साखर पाक करायला ठेवणार आहे. त्याच्याबरोबरीने हे सगळे जे ब्रेडचे तुकडे आहेत ते तुकडे मी अगदी लाल होईस्तर मंद आचेवरती तेलामध्ये तळून घेणार आहे. हे बघा, पॅनमध्ये दूध उकळायला ठेवलं आहे, साईसकट दूध आहे. आता हे हाफ होईस्तवर ते उकळून घ्यायचं आहे. एकीकडे मी पाक करायला ठेवते. हाफ मेजरिंग कप साखर आहे आणि हाफ मेजरिंग कप पाणी आहे, ते घालायचं एकत्र आणि एक तारी पाक करायचं. उकळलं की साधारण एक तारी पाक होतो. त्याच्यामध्ये 2 वेलची टाकले, हा उकळत राहील एकीकडे. एकीकडे आपल्याला ही ब्रेडचे तुकडे आहेत ते तेलामध्ये मी तळून घेते, लाल होईस्तर कुरकुरीत होईस्तर तळून घेते, सगळे सगळे तळून घेणार आहे. आणि मग हे गरम गरम असताना आणि हा पाक कोमट असताना हे तळलेले जे गरम गरम तुकडे आहेत ते ह्याच्यामध्ये सोडायचे. गॅस बंद करून टाकायचा आणि मग ते पाकातले काढून घ्यायचे. ते कसं करायचं नंतर सांगते. हे बघा, असे तळून घ्यायचे लाल होईस्तर.
हे बघा पाक झाला आहे हा. आता गरम गरम पाक, आता कोमट आहे पाक, हा गरम स्लाईस आत्ता मी तळला तो याच्यात टाकते. एक 2 मिनटं ठेवायचं, एका बाजूला झाला की दुसऱ्या बाजून काढून असे सगळे मी पाकातनं काढून घेते. हे बघा दोन्ही बाजूनी आलटून पालटून केलं आहे, पाक आतमध्ये शिरला आहे. आता इथे मी याचं असे एक लेअर लावून घेते, 4चा आणि वरती 4चा असा. हे सगळे आता दुसरं आपण टाकते. हे बघा असं करून घेते सगळे पाक. हे बघा 8 स्लाईस सगळे पाकातनं काढून झाले, छान पाक शिरला आहे आतमध्ये. आता हे 1.5 लिटर दूध जवळजवळ अर्धं आटून झालं आहे. त्याच्यात म्हणजे मेजरमेंटप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे साखर घालून ते उकळलं आहे. आता थोडंसं दूध मला दुसरं प्रिपरेशन करायचं आहे ना, त्यासाठी काढून घेते आणि मग पुढे काय करायचं ते बघूया. हे बघा थोडंसं दूध काढून घेतलं होतं ते हे आहे, त्याच्यात केशराच्या काड्या टाकल्या आहेत, ह्याच्यातही थोडंसं केशराच्या काड्या टाकल्या आहेत आणि वेलची कुटून टाकली आहे. तुम्ही जायफळही टाकू शकता, काही टाकू शकता तुम्हाला हवं ते. आता हे थोडं अजून उकळायला लागेल. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं होतं ना, मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर प्रमाणात मी सांगितलं होतं, ते दुधामध्ये मिक्स करून घेतलं आहे गोठळ्यानं होता. आता हे टाकून पुन्हा घट्ट होईल असं करायचं आहे आणि मग ह्या ब्रेडचं जे मी हे केलं आहे त्याच्यावरती ते घट्ट झालं पसरायचं आहे. हे टाकते याच्यात, ते ढवळत राहायचं सारखं, म्हणजे ते घट्ट होईल. एकीकडे हे जे दूध मी काढून घेतलं होतं त्या दुधामध्ये कोमट झालं आहे, दूध गरम झालं आहे, ह्या स्लाईस आहेत त्या दुधात टाकायच्या आणि थोड्या उकळून घ्यायच्या. दूध त्याच्यामध्ये 4 स्लाईस आहेत, ते मी वेगळा प्रकार करायला केलं आहे. थोडंसं उकळलं त्या चांगल्या शिजतील त्याच्यामध्ये आणि मग काय करायचं आहे ते बघूया. हे बघा छान काय कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर आणि सगळं साखर घातून छान घट्ट झालं आहे बघा, चांगलं उकळलं आहे. आता हे सगळं या ब्रेड स्लाईसवरती पसरून घेते. थंड झाल्यावर ते आणखीन ते घट्ट होईल, त्यामुळे आता गॅस बंद करते आणि पसरून घेते. हे बघा हे सगळं आता उरलेलं दूध ह्याच्यात असं पसरून द्यायचं. थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवायचं. त्याच्यावरती काजू आणि बदाम आपण जे हे केलेलं आहे कतरण ती टाकायची, फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं. हे बघा बदाम आणि पिस्ता असं सगळं टाकून घेते. हे बघा, छान सेट करून घेतलं आहे. सबंध दूध, आटवलेलं दूध तर वरती टाकलं आहे. नंतर की काजू हे बदाम आणि पिस्त्याने गार्निश केलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहे. आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं 2 तास, जे छान ते घट्ट होईल. आणि मग आपण केकचे पीसेस कसे करतो तसे कापून थंड थंड सर्व करायचे. आता हे जे मी ब्रेडचे जे केलं आहे ते म्हणजे ओरिजिनल जे आपण शाही तुकडा करतो ते मी केलं आहे. त्याच्यावरती ही आपण जी रबडी केली होती ह्याची, त्याच्यावरती पसरती आहे मी. आणि हे जे खाली जे ब्रेडचे तुकडे आहेत ट्रायंगल, ते मी तळून घेतले होते लाल होईस्तर, पण ते पाकात टाकलेले नाही आहेत, त्यामुळे दुधामध्ये ते सोक झाले गरम थंड ह्याच्यामध्ये साखर घातलेल्या दुधामध्ये, पाक नाही घातलेला. अशा तऱ्हेने हे बघा दोन्ही प्रकारे शाही तुकडा मी केला आहे. एक तुम्ही गरम खाऊ शकता कोंबट म्हणजे, आणि हा ते जे केला आहे तो थंड फ्रीजमध्ये 2-3 तास ठेवायचा आणि मग कट करून खायचा आहे. तर हा मी 2 तास फ्रीजमध्ये ठेवते. बघा कसं दिसतंय दोन्ही प्रकार, दोन्ही टेस्टी आहेत. त्याच्यावर जरा घट्ट रबडी टाकली आहे आणि हा फ्रीजमध्ये होईल म्हणजे तोही घट्ट होईल, दोन्ही घट्ट होईल. आता हे नंतर आवडला असेल तर बघा कसा काय वाटतोय, कलरफुल दिसतोय ना. आता मी फ्रीजमध्ये ठेवते, मग बघूया. हे बघा फ्रीजमध्ये ठेवला होता 2-3 तास, आता थंड छान झालं आहे. आता कट करून बघते. शाही तुकडा आपली रेसिपी तयार आहे. आता कट करून बघते कसा काय झाला आहे तो. याला तुम्ही पुडिंग पण म्हणू शकता, ब्रेड पुडिंग. ही मोगलाई रेसिपी आहे, मोगल काळामध्ये केली जायची म्हणून ती एवढी रिच आहे. याला रॉयल पीस किंवा रॉयल, एक मिनिट, आता मी 4 तुकडे करून बघते कसे काय होत आहेत ते. हे मी इथे फ्रीजमध्ये ठेवून थंड केलं आहे, पण याला तुम्ही बेक पण करू शकता. ब्रेड पुडिंग नाही म्हणू शकतो आपण त्याला. हे बघा असं निघतंय. आता इथे ठेवते मी. हे बघा हा पीस निघाला. आता असा दुसरा काढून घेते.
हे बघा, शाही तुकडा कापून झाला आहे. बघा तयार आहे, कसं झालं आहे बघा, छान वरनं लेअरिंग झालं आहे आणि छान सेट पण झाला आहे. मुंगलाई रेसिपी आहे, रिच आहे, रॉयल आहे. बघा आता हे बघा, प्लेट केलं आहे मी, प्लेटिंग केलं आहे त्याचं रॉयल. हे बघा, शाही तुकडा रेसिपी तयार आहे. कशी काय दिसते, छान झाले ना प्लेटिंग पण. आवडली असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाच असेल त्याबद्दल धन्यवाद. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला मात्र हमखास सबस्क्राईब करा, मला फॉलो करत जा आणि धन्यवाद.